Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकीकडे ठाकरे बंधू एकत्र आले. विजय मेळावा झाल्यानंतर ठाकरे कुटुंब अनेकदा आपल्याला एकत्र दिसलं. साधारण 6 वेळेला त्यांच्या भेटी झाल्या आणि मग चर्चा सुरू झाली राजकीय युतीची. पण दोन्ही भाऊ घोषणा का करत नाहीयेत, नेमकं घोडं कुठं अडलंय असा प्रश्न विचारायला सुरुवात झाली आणि त्याचं उत्तर आहे काँग्रेसवर. पण काँग्रेसला मनसे महाविकास आघाडीत का नकोय, मनसेला महाविकास आघाडीत जाऊन कितपत स्कोप आहे किंवा किती फायदा होणार आहे, पालिका निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना सोबत घेऊन काँग्रेसला किती फटका बसू शकतो, तेच या व्हिडिओतनं आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. महाराष्ट्रात आणि मुख्यतः मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येणार का असा प्रश्न अनेक वर्षांपासून विचारला जायचा. राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या हिंदी सक्तीच्या विरोधात अखेर राज व उद्धव ठाकरे एकत्र आले आणि मग त्यांनी एक विजयी मेळावा घेतला आणि मग अर्थातच चर्चा सुरू झाली की हे दोनही पक्ष निवडणुकांसाठी सुद्धा एकत्र येणार का. या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये ठाकरे बंधू हे जवळपास 6 वेळेला एकत्र आले. लोकसभा निवडणुकीत raj Thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. एवढंच नाही तर भाजपचा प्रचार करताना सुद्धा आपल्याला ते दिसले होते. त्या निवडणुकीत राज ठाकरेंना किंवा भाजपला त्याचा फारसा फायदा झाल्याचं आपल्याला दिसलं नाही. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी महायुती व महाविकास आघाडी दोघांपासून सुद्धा अंतर ठेवत स्वबळावरती निवडणुकीत उतरायचं ठरवलं. त्यांनी त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांना सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. पण विधानसभेला मनसे या पक्षाला एकही जागा मिळाली नाही. अमित ठाकरे यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे आता वर्षभरातच होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय भूमिका घेणार याची उत्सुकता शिगेला पोचली होती. उद्धव ठाकरेंबरोबर गेल्यानं raj Thackeray यांना फायदा होऊ शकतो, तर ठाकरे ब्रँड संपू नये यासाठी पण दोघांचं एकत्र येणं हे तसं काही प्रमाणात महत्त्वाचं आहे. पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेसचा. तर काँग्रेसकडून बिहार निवडणुका तोंडावर असल्यानं मनसेपासून सुरक्षित अंतर ठेवलं जातंय असं म्हणायला हरकत नाही. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सुरुवातीपासूनच raj Thackeray यांच्या धोरणांवर आक्षेप घेतलाय. मनसेची अनेकदा अमराठी किंवा परप्रांतीय विरोधी अशी भूमिका असते, ती अनेक वर्षांपासून आहे. त्याशिवाय उत्तर भारतीय मतदार हे काँग्रेससाठी महत्त्वाचे आहेत. मुंबई असेल, ठाणे असेल आणि महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये काँग्रेसला उत्तर भारतीय आणि इतर भाषिक मतदारांची मोठी साथ राहिली आहे. त्याच्यामुळे अचानक जर मनसेशी युती केली तर हा मतदार वर्ग हा काँग्रेसपासून दुरावला जाऊ शकतो अशी शक्यता सुद्धा त्यांच्याकडनं वर्तवण्यात येते. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रादेशिक पक्ष आहेत, तसंच मनसेही प्रादेशिक पक्ष आहे. पण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यानं स्थानिक राजकीय फायद्यासाठी घेतलेल्या निर्णयांचा परिणाम हा राष्ट्रीय स्तरावरती होऊ शकतो. बिहारमध्ये अगदी तोंडावर आलेल्या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळण्याची अपेक्षा आहे. अशा वेळी जर मुंबईमधली बिहारी मतं जी आहेत ती त्यांच्या विरोधात गेली आणि मनसेसारख्या पक्षाबरोबर त्यांनी युती केली तर याचा फटका नक्कीच त्यांना राष्ट्रीय निवडणुकांमध्ये म्हणजे बिहारच्या निवडणुकीमध्ये पडू शकतो, राष्ट्रीय स्तरावरती पडू शकतो. ही एक जोखमीची रिस्क आहे असं सुद्धा त्यांच्याकडनं म्हटलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी बिहार निवडणुकीत रिस्क घेणं हे काँग्रेसला परवडणार नाही. याबाबत एक्सपर्ट ओपिनियन काय आहे तेही बघूयात.
खरं तर काँग्रेस ही बेरजेच्या राजकारणासाठी ओळखली जाते, तरीसुद्धा मनसे नको असा सूर सध्या दिसून येतोय. एक असू शकतं, एक रणनीती असते की मुद्दामून आधी नको सांगायचं म्हणजे जागा वाटपात थोडंसं कमी करता येतं आणि स्वतःचा वाटा वाढवता येतो. मात्र सध्या तरी तसं वाटत नाहीये. काय कारणं असावी? तीन कारणं समोर येतात. एकतर मनसे सोबत आली तर मनसेच्या परप्रांतीय विरोधी भूमिकेमुळे अगदी आता काही दिवसांपूर्वी तो व्हायरल व्हिडिओ ज्यात मनसेच्या एक महिला नेत्या एका परप्रांतीय महिलेला थोबाडात मारताना दिसतात, त्यामुळे स्वाभाविक अमराठी मतदार हे मनसेसोबत आली तर आपल्यापासून दुरावतील असं काँग्रेसला वाटत असावं, त्यामुळे त्या नेत्यांचा विरोध असावा. दुसरं काय तर जागा वाटप. मुंबई महापालिकेत 227 जागा, त्यात ठाकरेंची शिवसेना 95 पेक्षा जास्त जागांवर दावा सांगणार एवढं नक्की आहे, कारण त्यांचे तेवढे नगरसेवक होते, 2017ला निवडून आलेले होते, काही त्यांच्याकडे आलेले होते. जरी त्यातले निम्मे अधिक शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेले असले तरीसुद्धा ठाकरे हेच सांगणार की हे तर आमचे भाग, आम्ही तिथे त्या प्रभागांमधून निवडून आलेलो. त्यात पुन्हा मनसे आली, ते एक मजबूत वाटा मागणार, त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 15-20 तरी जागा द्याव्या लागणार, त्यामुळे आपलाच वाटा कमी होईल आणि घाटा होईल मनसे आली तर, असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटत असावं. तिसरं आणखी एक कारण राष्ट्रीय बिहारच्या निवडणुकीचं. त्या बिहारी मतदारांना मनसेसोबत आली तर काँग्रेसच्या सोबत मनसे म्हणजे आपल्या विरोधातील असं एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न भाजप, त्यांच्यासोबत असलेलं जनता दल युनायटेड आणि इतर पक्ष करतील तसा प्रचार, आणि त्याचा फटका बिहारमध्ये काँग्रेसला बसेल अशी भीती काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाला वाटत असावी. त्यातूनही मनसे नको, कारण ती निवडणूकसुद्धा नेमकी नोव्हेंबरमध्ये आहे हे लक्षात घेतलं तर काँग्रेसला तसं वाटतं का, हा एक मुद्दा आहे. मात्र ही तीन कारणं मनसे का नको असं काँग्रेसला वाटतं. त्याचवेळी एक धोकासुद्धा आहे. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांच्या निकालांमधून एक मुद्दा समोर आलेला आहे, तो म्हणजे आता मराठी मतदारांना सुद्धा इस पार या उस पार, या टोकाचं किंवा त्या टोकाचंच भावतं की काय असं वाटतंय. म्हणजे एकतर भाजपा समर्थक किंवा मग भाजपा विरोधक. मग मुंबईसारख्या ठिकाणी भाजपाला प्रबळ विरोधक कोण, तर ठाकरेंची शिवसेना, कारण ते कडवटपणे भाजपा, मोदी, शाह यांच्या विरोधात बोलतात. त्यामुळे मग अशीच जर दोन टोकांची लढाई झाली पुन्हा ही महापालिकेची सुद्धा, तर त्यावेळी काँग्रेस काहीशी बाजूला फेकली जाईल असाही धोका नाकारता येत नाही. अर्थात हे सर्व असलं तरी ऐन निवडणुकीच्या वेळी नेमकं काय घडेल ते आत्ताच सांगणं खूपच घाईचं ठरेल. हे विश्लेषण आत्ताची परिस्थिती लक्षात घेऊन आहे.
आता आकडे काय सांगतात तेही आपण थोडक्यात समजून घेऊया. मुंबई महापालिका 2017मध्ये काँग्रेसला 31 जागा मिळाल्या होत्या आणि मनसेला 7. विधानसभा 2024मध्ये आपण जर बघितलं तर काँग्रेसला 16 जागी यश मिळालं होतं, मनसेला एकही ठिकाणी जागा मिळाली नाही. पण इंडियन एक्सप्रेसनी जो सर्वे केलाय, जो एक वॉर्डनुसार सर्वे होता, त्याच्यामध्ये मनसे हा फॅक्टर महाराष्ट्रामध्ये किती महत्त्वाचा ठरू शकतो किंवा त्याचा कसा परिणाम होऊ शकतो ते त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. ती आकडेवारी सुद्धा आपण समजून घेऊयात. मनसेनं 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 25 जागा लढवल्या, तिथं वोट शेअर त्यांचा होता 4%. मुंबईत एकूण वॉर्ड्स आहेत 227. असे वॉर्ड्स जिथं मनसेचा उमेदवार होता आणि जिथं विजयी उमेदवाराची मार्जिन जी आहे तिथं मनसेच्या उमेदवाराला त्या मार्जिनपेक्षा जास्त मतं मिळाली असे वॉर्ड्स होते 67. महाविकास आघाडीला 39 वॉर्ड्समध्ये लीड होता. अनेक ठिकाणी 50% जास्त जिकडे मनसेनं मतं मिळवलेली होती असे 25 वॉर्ड्स याच्यामध्ये होते आणि एकूण 8 वॉर्डांमध्ये महाविकास आघाडीपेक्षा मनसेनं जास्त मतं मिळवली होती. शिवाय उद्धव ठाकरेंना काँग्रेसच्या वोट बँकेचा विधानसभेला फायदा झाला होता. तसंच मनसेच्या मराठी मतांचा फायदा कमी भागात असला तरी महत्त्वाचा ठरू शकतो, त्याचाही फायदा ठाकरेंना होईल. पण काँग्रेसला मात्र मनसे शिवसेनेची मराठी मतं मिळतील अशी शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे मनसेला महाविकास आघाडीत घेणं हे काँग्रेसला फायद्याचं ठरणार नाही. कदाचित उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंबरोबर युती करणं किंवा महाविकास आघाडीची निवड करणं यातलं एक ऑप्शन जे आहे ते निवडायची सुद्धा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते, किंवा मग विविध भागांमध्ये काही ठिकाणी राज ठाकरेंबरोबर तर काही ठिकाणी महाविकास आघाडीबरोबर तर काही ठिकाणी स्वबळावरती ते निवडणूक लढवतील का असा प्रश्न सुद्धा या सगळ्यातनं उपस्थित होतो. पण एकूण जर आपण बघितलं तर काँग्रेस आणि मनसे या दोन वेगळ्या विचारधारांच्या पक्षांनी एकत्र येणं आणि निवडणुकांमध्ये एकत्र लढणं हे काही प्रमाणात सध्या तरी शक्य वाटत नाहीये आणि तशाच प्रतिक्रिया या काँग्रेसच्या नेत्यांकडनं सुद्धा देण्यात येत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. काँग्रेस आणि मनसेनं एकत्र यावं का, तुमचं मत काय आहे, मनसेला कितपत यश मिळेल महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.